Shirpur तालुक्यातील निमझरी गावात आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास विजेचा धक्का लागून 45 वर्षीय पूनमचंद जगन्नाथ चौधरी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ते महाराष्ट्र विद्युत महावितरण कंपनीत खाजगी वायरमन म्हणून कार्यरत होते. या हृदयद्रावक घटनेमुळे त्यांचे मूळ गाव कुवे आणि निमझरी दोन्ही गावांवर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कुवे येथील रहिवासी असलेले पूनमचंद चौधरी हे वाडी येथील सेक्शनला वायरमन म्हणून नोकरी करत होते. आज सकाळी नेहमीप्रमाणे ते निमझरी गावातील इलेक्ट्रिक पोलवर दुरुस्तीचं काम करत असताना त्यांना अचानक विजेचा जोरदार धक्का बसला. या धक्क्याने ते पोलवरून खाली कोसळले. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी त्यांना तात्काळ शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी तपासणीअंती पूनमचंद चौधरी यांना मृत घोषित केलंय. या घटनेनंतर मृताचे काका नंदलाल मुरलीधर चौधरी यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात येऊन घटनेची माहिती दिली व फिर्याद नोंदवली. पोलिसांनी या प्रकरणाची नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे. पूनमचंद चौधरी यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. या आकस्मिक निधनाने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.